नमस्कार मित्रांनो, श्रीमद टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग. यातून आपण अतिरेकीपणाने होणारी अवस्था आपण पाहणार आहोत. आवडल्यास नक्की शेअर करा. हरिओम. शास्त्रीबुवा वाडीस एकदा जात असताना संध्याकाळ झाली. अंधार पडू लागला होता. आता पुढे जाणे नको म्हणून संध्याकाळी ते त्याच गावात म्हणजे मुरगुड गावी त्यांनी मुक्काम केला. बुवा नदीवर स्नानाकरता निघाले. त्रिसंध्येचा त्यांचा नित्यनेम होता. त्यावेळी नदीच्या दिशेने तिकडून काही ब्राह्मण संध्या करून आपापसात बोलत बोलत येत होते. जसा तो ब्राह्मणांचा समुदाय जवळ आला त्याबरोबर बुवाने तिथल्या तिथे सर्व ब्राह्मणांना मिळून तिथल्या तिथेच साष्टांग दंडवत घातला. त्या ब्राह्मणांनाही संकोच वाटू लागला. तेव्हा त्यांनी किम प्रित्यर्थम असे का म्हणून विचारले. उत्तरादाखल विप्रौध दर्शनात क्षिप्रे क्षीयन्ते पापक्षालय इत्यादी श्लोक म्हणून दाखविला. ब्राह्मणांनाही थोडे शरमल्यासारखे झाले. रात्र निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी बुवा भिक्षेसाठी बाहेर पडले. एका घरी बुवा भिक्षेकरता गेले असताना तेथील बाईने रसाभर तांदूळ भिक्षा घालण्यासाठी म्हणून आणले. ते पाहून बुवा म्हणाले, आई, तुम्ही सर्व भिक्षेकरांना इतके तांदूळ घालीत असता काय? पण पुढे त्या बाईंनी उत्तर देण्या अगोदरच बुवा पटकन म्हणाले, मला फक्त एक मूठभर तांदूळ घाला. असे सांगून एक मुठच तांदूळ घेऊन बाकीचे परत घेऊन जाण्यास बुवांनी सांगितले. प्रसंग किती छोटा आहे, पण बरेच काही सांगून जाणार आहे. हे दोन प्रसंग, यात नम्रता आणि जेवढी गरज असेल तेवढीच अपेक्षा. पहा आता मतितार्थ. भक्तियोगात असलेल्या यमनियमात नमस्काराची एक पायरी आहे. नमस्कारामुळे मनाची चंचलता, मनातील मीपणाचा भाव कमी होऊन जातो. मन हे कितीही झालं तरी बाह्य देहाशी निगडीत आहे. त्याचा या चंचलपणामुळे या देहाशी त्याला कधी महत्वाचा थारा न दिला तरच उत्तम. कारण मनाचा ताबा सुटला तर त्याच्या इच्छेने देह सुद्धा यथेच्छ वावरत असतो. मनाच्या हव्यासापोटी देहाकडून कृती घडत असते.
मनाला सावरणे तसे कठीणच, पण अशा वेळी देहात अशी एक जागा असावी की ज्या ठिकाणी आपल्या दैवताची, आपल्या सद्गुरूंची बैठक आपल्याला ठेवता येईल. आपल्या कुटुंबात सुद्धा आपल्या वडीलधाऱ्यांचं एक स्थान असतंच की, ज्यामुळे सारं सुरळीत चालू असतं. घरातील मंडळी त्यांच्या अधिपत्याखाली असतात, म्हणून प्रपंच सुरळीत चाललेला असतो. पण असे होण्यासाठी मुळात लीनतेची जाणीव असावी लागतेच ना. त्यांच्यावर विश्वास हवा, आदर हवा, हे पण लक्षात घ्या. आता दुसरं एक साधं उदाहरण पाहू. आपल्या मनाप्रमाणे भूक असेल तर जेवण जेवले की तृप्तपणा येऊन डेकर येता येतो. तेच आग्रहाचे जेवण जेवत राहिले तर जीव आपला कासावीस होतो. सगळ्याच गोष्टींचा आळस अंगावर येतो. किती साधी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला की साहजिकच जडत्व येते. नंतर त्या गोष्टीचा तिरस्कारही निर्माण होतो. ही तर साधी व्यवहारातील जीवनातील उदाहरणे झालीत. उपासकांनी तर या गोष्टी फार सांभाळून पाळाव्या लागतात. सर्वच गोष्टी मर्यादेपर्यंत असलेल्या बऱ्या असतात. म्हणजे जडत्व सोडाच, पण लीनताही अंगी बांधली जाते. लीनता आली की मीपणाचा तोरा सहजच गळून पडतो. आता अन्वयार्थ पाहू. साधारणपणे साधकाचा प्रयत्न अंतर्गत शुद्धता आणण्याकरता असावा, बरोबर ना? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळल्यास शरीरातील प्रत्येक कोश स्वच्छ राहण्यास मदत होते. कोश म्हणजे अन्नमय कोश, प्राणमय कोश वगैरे. म्हणजे काय, तर उपासना स्थिर होऊन स्थैर्य येण्यास मदत होते. उपासना मार्गात अतिरेकपणाचा एक मोठा तोटा होऊ शकतो. आपण उपासना करत असतो, ईश्वरी शक्ती प्राप्त होण्यासाठी आपण अधिकाधिक प्रयत्न करत असतो. या प्रयत्नामुळेच आपणास ज्ञानप्राप्ती झाली असे आपसुकच समजण्याचा स्वभाव कदाचित होऊ शकतो. आपल्या मनाच्या या अवस्थेमुळे उपासना ही आपल्या जीवनात अतिशय मानाचे स्थान मनानेच निर्माण करते. एकदा का कोणत्याही गोष्टीला प्राधान्य दिले की बाकीच्या गोष्टी तुच्छ मानण्याचा माणसाच्या मनाचा एक स्वभाव आहे. असे प्राधान्य प्राप्त झाले की तिच्या तुलनेने बाकीच्या गोष्टी आपल्याला कमी महत्त्वाच्या ठरू शकतात. या कारणाने आपले जीवन एक साचेबद्धपणाने जगणे चालू होते. तेथेच उपासकाची फसगत होते.
अतिरेकपणामुळे होणाऱ्या दुष्परिणामांपैकी हा एक महत्त्वाचा घटक आहे. तर साधकांनी सावध राहणे हेच उचित नव्हे का?
नम्रपणामुळे
समाधान वृत्ती जोपासली जाते. समाधान वृत्तीमुळे अतिरेकपणा सहजच टाळला जातो. पहा, यावर चिंतन करा, मनन करा. आता येथेच थांबू. पुन्हा असाच संवाद साधूया पुढल्या एका प्रसंगावर, पुढल्या भेटीत. धन्यवाद. जय Gurudev दत्त.